हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Gardening with suvarna या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही सुद्धा home gardening ची सुरुवात करणार असाल किंवा तुम्हाला घरामध्ये, अंगणामध्ये, गॅलरीमध्ये काही रोपे लावायचे असतील तर सगळ्यात आधी विचार येतो तो म्हणजे कुंडी कोणत्या प्रकारची निवडावी. कुंडीमध्ये झाडं व्यवस्थित वाढतात, परंतु झाडांच्या प्रकारानुसार, आकारानुसार कुंड्या सुद्धा निवडाव्या लागतात. सगळ्यात पहिला प्रकार म्हणजे मातीच्या कुंड्या. मातीच्या कुंड्या ह्या खूप जुन्या प्रकारच्या कुंड्या आहेत. खूप जुन्या काळापासून त्या लोकप्रिय सुद्धा आहेत. मातीच्या कुंडामध्ये झाडे व्यवस्थित वाढतात. मातीच्या कुंड्यांमध्ये हवा खेळती राहते. त्याचप्रमाणे जो पाण्याचा निचरा आहे तो सुद्धा त्या कुंड्यांमधून व्यवस्थित होतो. तो त्या कुंड्यांना जर धक्का लागला तर त्या ब्रेक होतात. त्याचप्रमाणे आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर कुंड्यांची शिफ्टिंग करायची असेल किंवा गॅलरीतून तुम्हाला त्या कुंड्या घरात ठेवायच्या असतील, घरातल्या कुंड्या काही काळासाठी गॅलरीत ठेवायच्या असतील, शिफ्टिंग करताना त्या कुंड्या थोड्याशा जड पडतात. हे झाल्या मातीच्या कुंड्यांचे फायदे आणि तोटे. दुसरा कुंड्यांचा प्रकार आहे सिमेंटच्या कुंड्या. सिमेंटच्या कुंड्या ह्या कम्पॅरेटिव्हली मजबूत असतात, दणकट असतात, परंतु त्यामध्ये झाडांची वाढ सुरुवातीला व्यवस्थित होते, पण नंतर झाडे खराब व्हायला लागतात. उन्हाळ्यामध्ये त्या कुंड्या खूप तापतात. त्याचप्रमाणे त्यामधून अजिबात एरेशन होत नाही, म्हणजे हवा खेळती राहत नाही त्या कुंडीमध्ये, त्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ व्यवस्थित होत नाही. सिमेंटच्या कुंड्या आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणं सुद्धा खूप अवघड होतं, कारण त्या कुंड्या जड असतात. पुढचा प्रकार आहे सिरॅमिकच्या कुंड्या. सिरॅमिकच्या कुंड्या वेगवेगळ्या आकारामध्ये, शेपमध्ये, कलरमध्ये आपल्याला उपलब्ध होतात. सिरॅमिकच्या कुंड्या दिसायला खूप छान असतात, म्हणजे इंडोर डेकोरेशनसाठी बेस्ट आहेत, परंतु इतर कुंड्यांच्या कम्पेअरमध्ये सिरॅमिकच्या कुंड्या ह्या एक्सपेन्सिव्ह असतात, महाग असतात. त्याचप्रमाणे त्याला धक्का लागला तर त्या लगेच फुटतात, म्हणजे नाजूक असतात. माझ्याकडे सुद्धा काही सिरॅमिकच्या कुंड्या आहेत, त्या मी इंडोर प्लांटसाठी वापरते. एवढ्या मोठ्या कुंड्यांपासून लहानात लहान कुंड्यापर्यंत आपल्याला सिरॅमिकच्या कुंड्या मिळतात. या ज्या कुंड्या असतात सिरॅमिकच्या, यांना खालच्या साईडने ड्रेनेज होल असतात, म्हणजे एक्सेस वॉटर ड्रेन होण्यासाठी. यामध्ये आपण प्लास्टिकची कुंडी पण ठेवू शकतो. अतिशय छान डेकोरेटिव्ह वाटतं. ही छोटी सिरॅमिकची कुंडी आहे. आपल्याला शोकेशमध्ये ठेवण्यासाठी किंवा टेबलवर ठेवण्यासाठी कुंडी हवी असेल तर अशा टाईपची छोटी सिरॅमिकची कुंडी छान वाटते. यामध्ये अशा पद्धतीने मी स्नेक प्लांट ठेवलेला आहे. एक्सेस पाणी खालच्या प्लेटमध्ये ड्रेन होतं. ह्या सुद्धा कुंड्या इंडोर डेकोरेशनसाठी छान वाटतात.
पुढचा प्रकार आहे सगळ्यात लोकप्रिय म्हणजे प्लास्टिकच्या कुंड्या. स्वस्त असतात कुंड्या, वेगवेगळ्या शेपमध्ये आकारमध्ये आपल्याला उपलब्ध होतात. सगळ्यात जास्त कुंड्या कुठल्या वापरल्या जात असतील तर त्या म्हणजे प्लास्टिकच्या. आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवण्यासाठी सुद्धा इझी आहेत, परंतु त्या कुंड्या काही काळानंतर खराब होतात. म्हणजे दोन ते तीन वर्षानंतर त्याचा कलर जायला लागतो, त्या कुंड्या कुंड्या अशा शिरायला लागतात, खराब व्हायला लागतात. त्यामुळे आपल्याला मग त्यामधील प्लांट आहेत ते नवीन कुंडीमध्ये शिफ्ट करावे लागतात. प्लास्टिक कुंड्यांमध्ये पाहू शकता अशा छोट्या कुंड्यांपासून मोठ्या कुंड्यांपर्यंत आपल्याला मिळतात. ह्या प्लास्टिकच्या कुंड्या आहेत, याला आपण पेंट करून डेकोरेटिव्ह सुद्धा करू शकतो. खूप वेगवेगळ्या शेपमध्ये प्लास्टिकच्या कुंड्या मिळतात. आपण काचेच्या छोट्या पॉटचा, छोट्या बरण्यांचा वापर सुद्धा कुंड्यांप्रमाणे करू शकतो. या ठिकाणी माझ्याकडे अशी बरणी आहे, ही फ्रूट जामची बरणी आहे. या काचेच्या कुंड्यांना आपल्याला खालच्या साईडने ड्रेनेज होल करता येत नाही, त्यामुळे जे प्लांट पाण्यामध्ये वाढतात असेच प्लांट ह्या बरण्यांमध्ये ठेवू शकतो किंवा pot मध्ये ठेवू शकतो. ही बरणी आहे, यामध्ये मी व्हाईट कलरचे मार्बल ठेवलेले आहेत, त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या मनी प्लांटच्या कटिंग ठेवलेल्या आहेत. अतिशय सुंदर दिसतात. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या काचेच्या बरण्या किंवा pot चा वापर इंडोर प्लांट ठेवण्यासाठी, इंडोर डेकोरेशनसाठी सुद्धा करू शकतो. काही ठिकाणी लाकडी कुंड्या सुद्धा वापरल्या जातात. मी कधी लाकडी कुंड्या वापरलेल्या नाहीत, पण लाक-, आपण झाडांना पाणी देतो त्यामुळे लाकूड लवकर खराब होतं. काही जण जे गोणपाटाच्या पिशव्या असतात त्याचा सुद्धा pot म्हणून किंवा कुंडी म्हणून झाड लावण्यासाठी वापर करतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी जवळपास सगळ्याच pot च्या कुंड्यांच्या प्रकाराची माहिती मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि गार्डनिंग रिलेटेड वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.